जनतेने मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून निवडून दिलं आणि राज्यामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयचं सरकार राज्यामध्ये आलं आणि या सरकारच्या माध्यमातून या कर्जतसाठी, या संपूर्ण मतदारसंघासाठी जेवढी विकास कामे आपल्याला करता येईल तेवढा प्रामाणिकपणे प्रयत्न मी या ठिकाणी केला. आणि बदलते कर्जत म्हणून आपण सारेजण पाहताय की जे स्वप्न मी या संपूर्ण या मतदारसंघाचं पाहिलेलं होतं, या कर्जतचं स्वप्न पाहिलेलं होतं, ते या कर्जतचं नंदनवन मला करायचं आहे. आणि यासाठीच आपण मागच्या पाच वर्षामध्ये कर्जतच्या विकासाला गती देण्यासाठी एक नव्हे दोन नव्हे जवळजवळ एकोणतीसशे कोटी रुपयाचा निधी या संपूर्ण पाच वर्षामध्ये या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्यासाठी आणलेला आहे. आपण सारेजण या ठिकाणी पाहताय की चौक कर्जत रस्ता असेल, या संपूर्ण रस्ता आपण कॉन्क्रिटीकरण या ठिकाणी केलेला आहे. एक रेड कार्पेट येणाऱ्या डेव्हलपमेंटला आपण या कॉन्क्रिटीकरण रस्त्याच्या माध्यमातून या ठिकाणी कर्जतमध्ये आपण घातलेला आहे. आपण कर्जतचा असणारा प्रवेशद्वार असेल नानासाहेब धर्माधिकाऱ्यांच्या रूपाने कर्जतमध्ये आपण ते प्रवेशद्वार त्या ठिकाणी उभारलेलं आहे. हे खऱ्या अर्थाने आपली एक संस्कृती त्या ठिकाणी जपली जावी आणि या ठिकाणी नानासाहेब धर्माधिकाऱ्यांनी जे योगदान या संपूर्ण महाराष्ट्राला, देशाला प्रबोधनाच्या माध्यमातून दिलेलं होतं आणि ते कायमस्वरूपी राहावं, त्यांचं स्मरण राहावं म्हणून आपण ते प्रवेशद्वारांच्या रूपाने नानासाहेब धर्माधिकाऱ्यांचं नाव त्या प्रवेशाला त्या ठिकाणी दिलं गेलं. आज आपण या ठिकाणी पाहताय की आपण विठ्ठलाची मूर्ती प्रति पंढरपूर प्रति आळंदी म्हणून आपण उभी केली. ही महाराष्ट्रातली नव्हे तर देशातली बावन्न फूट विठ्ठलाची सर्वात मोठी मूर्ती आपण या ठिकाणी उभारली गेली. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक उभारलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांची शिवसृष्टी उभी राहिली. श्रीराम पूल आपण त्या ठिकाणी नव्याने उभा राहिला. काम आता सुरू आहे परंतु फायनल स्टेजला आहे. अशी अनेक विकास कामे कर्जतच्या विकासाला गती देण्यासाठी आपण या ठिकाणी केली. आपण साऱ्यांनी पाहिलं की वीस वर्षापूर्वी या कर्जतची असणारी पाणी पुरवठा योजना ही वीस वर्षापूर्वी या ठिकाणी आलेली होती. वाढीव शहरीकरण लक्षात घेता नव्याने पाणी पुरवठा योजना या ठिकाणी व्हायला पाहिजे. यासाठीच आपण राज्य सरकारकडनं एक दोन नव्हे तर अठ्ठावन्न कोटी रुपयाची वॉटर स्कीम या कर्जत शहरासाठी आपण नव्याने त्या ठिकाणी मंजूर करून घेतली. आज कामही सुरू आहे. सर्व ठिकाणच्या असणाऱ्या आरसीसी त्यांच्या असणाऱ्या पाणी पुरवठा टाक्या सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होत चाललेल्या आहेत. जवळजवळ पाच ते सहा महिन्यामध्ये ही सर्व कामं त्या ठिकाणी पूर्ण केली जातील. आणि म्हणून आपण सारेजण पाहताय की बदलते कर्जत आपल्याला पाहायला मिळत आहे. कर्जतची जी मागची परिस्थिती होती ही बदलली की नाही, हे आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्या ठिकाणी कर्जतचा प्रामाणिक विकास करण्याचा प्रयत्न या मतदारसंघाचा आमदार म्हणून केलेला आहे.
निवडणुकीमध्ये महायुतीला मतदान मागत होतो, त्यामुळे कर्जतच्या असणाऱ्या प्रत्येक विषयाशी एक फार मोठा अशी जवळीक आहे. आणि मला वारंवार असं सांगितलं गेलं की या कर्जत मतदारसंघामध्ये ज्या वेळेला इथे असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की महायुतीमध्ये आपण सर्वांनी निवडणूक लढायची आहे, त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर गेल्या निवडणुकीमध्ये मी फार आग्रह करून मी एवढा आग्रह केला की महेंद्रजी यांना ज्या वेळेला महायुतीतून शिवसेनेतून उमेदवारी देणार होते त्यावेळेला खरं तर आम्ही सर्वजण राजकारणामध्ये फार लहान आहोत, परंतु सुरेश भाऊंना जाऊन फार समजवलं आणि देवेंद्रजींना या महाराष्ट्राचा आम्हाला मुख्यमंत्री करायचा आहे. सुरेश भाऊ, थोडीशी आम्हाला तुमची मदत हवी आहे. महेंद्र आणि त्यांच्या त्यांना मिळालेल्या उमेदवारीनंतर त्यांना जिंकून आणायचं आहे. ते सुरेश भाऊ बद्दल काय सांगावं, साधा माणूस आहे, माळकरी आहे, त्यामुळे कोणीही काही सांगितलं की झटकन त्याला हो म्हणायची त्याला सवय आहे. भाऊ एवढं पण सगळ्यांना हो म्हटलं म्हणूनच अडचण तिथे झाली. त्यामुळे त्यांनी तेव्हा ज्या पद्धतीने सांगितलं, मी महेंद्रला फोन केला. निवडणुकीमध्ये महायुतीला मतदान मागत होतो, त्यामुळे कर्जतच्या असणाऱ्या प्रत्येक विषयाशी एक फार मोठा अशी जवळीक आहे. आणि मला वारंवार असं सांगितलं गेलं की या कर्जत मतदारसंघामध्ये ज्या वेळेला इथल्या असणाऱ्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की महायुतीमध्ये आपण सर्वांनी निवडणूक लढायची आहे, त्यावेळेला माझ्या डोळ्यासमोर गेल्या निवडणुकीमध्ये मी फार आग्रह करून मी एवढा आग्रह केला की महेंद्रजी यांना ज्या वेळेला महायुतीतून शिवसेनेतून उमेदवारी देणार होते त्यावेळेला खरं तर आम्ही सर्वजण राजकारणामध्ये फार लहान आहोत, परंतु सुरेश भाऊंना जाऊन फार समजवलं आणि देवेंद्रजींना या महाराष्ट्राचा आम्हाला मुख्यमंत्री करायचा आहे. सुरेश भाऊ, थोडीशी आम्हाला तुमची मदत हवी आहे. महेंद्र आणि त्यांच्या त्यांना मिळालेल्या उमेदवारीनंतर त्यांना जिंकून आणायचं आहे. ते सुरेश भाऊ बद्दल काय सांगावं, साधा माणूस आहे, माळकरी आहे, त्यामुळे कोणीही काही सांगितलं की झटकन त्याला हो म्हणायची त्याला सवय आहे. भाऊ एवढं पण सगळ्यांना हो म्हटलं म्हणूनच अडचण तिथे झाली. त्यामुळे त्यांनी तेव्हा ज्या पद्धतीने सांगितलं, मी महेंद्रला फोन केला. हे काही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते नव्हते, पण योग्य व्यक्ती, शिकलेला व्यक्ती, ज्याला कळत होतं की मला, नाही तर त्याच्या अगोदर कोण होतं तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांची नावं नाही, तपासून घ्या. तेव्हापासून आजपर्यंत रेल्वेचा विस्तार कशा पद्धतीने व्हायला सुरुवात झाली, नाहीतर काय करतात रेल्वेचं बजेट या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने होत्या की आपल्याला असं वाटायचं की हे काम होईल का नाही, तर होणारच नाही असं वाटायचं. योग्य माणसाच्या हातामध्ये योग्य वेळेला नरेंद्र मोदीजींनी ते खातं दिलं. रेल्वेला बघा कोणत्या दिशेला घेऊन जाण्याचं काम ते करण्यात आलं. तुम्ही पाहत असाल, ही वंदे भारत ट्रेन असेल किंवा प्रत्येक ट्रेन त्यामधली असणारी स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टी किती गतिमान पद्धतीने आणि किती चांगल्या पद्धतीने व्हायला सुरुवात झाली हे आपण सर्वजण पाहतो आहोत. दुसरं नाव मी अजून एक घेण्यास घेऊ इच्छितो, जयशंकरजी आपले परराष्ट्र मंत्री, बघा अतिशय शिकलेला माणूस, त्यांना त्या पदावरती त्यांनी नियुक्त केलं. अनेक वर्ष ते त्या खात्यामध्ये अनेकांबरोबर त्यांनी काम केलं होतं. आज आपल्या देशामध्ये आपण पाहतो आहे, आज जगामध्ये आपण पाहतो आहे, परकीय धोरणांमध्ये जे बदल होऊ लागले आणि आज आपला देश जो आहे सर्व महासत्ता जे आहे, मग अमेरिका असेल, चीन असेल किंवा इतरही, या सर्व देशांबरोबर या धोरणात्मक दृष्ट्या जे नियम किंवा जी धोरणं ठरवली पाहिजे त्यामध्ये विशिष्ट प्रकारे विचार केला जातो आहे. हे कशामुळे झालंय? तर योग्य माणसाला योग्य ठिकाणी बसवल्यामुळे झालंय. मी हे का सांगतोय कळलंय का? किती जणांना कळलंय पत्रकारांना? योग्य व्यक्ती, योग्य शिकलेला माणूस जर योग्य ठिकाणी बसला ना तर तो किती चांगल्या पद्धतीने परिवर्तन घडवू शकतो हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. स्वातीताई ही उच्च शिक्षित आहे. तिने जर या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही जर तिला संधी दिली तर ती तिच्या असणाऱ्या अभ्यासाचा, तिने केलेल्या सर्व विषयाचा एक वेगळ्या पद्धतीने कर्जतच्या विकासाला किती मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावू शकते हे आपण सर्वांनी लक्षात घ्या. तुम्हाला आम्हाला सर्वांना ही नगर परिषद अतिशय पारदर्शकपणे ठेवणं हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. आणि ती पारदर्शकता जर तुम्हाला आणायची असेल तर एकदा या सगळ्या विचारामध्ये आपण सर्वांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वात मी आपणा सर्वांना आज या सभेला या ठिकाणी का उपस्थित आहे याचं कारण काय? शिवसेना भारतीय जनता पार्टी आरपीआयच्या माध्यमातून या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून स्वातीताई आणि त्यांच्याबरोबर शिवसेना भारतीय जनता पार्टी आणि आरपीआयचे सर्व उमेदवार जे उभे आहेत या सर्वांच्या पाठीमागे संपूर्ण केंद्रातलं सरकार, नरेंद्र मोदींचं सरकार आणि महाराष्ट्रातलं देवेंद्र फडणवीस यांचं भारतीय जनता पार्टीचं सरकार हे पूर्ण ताकदीने उभं राहणार आहे, एवढंच सांगण्यासाठी मी इथे आलो.